सावित्रीच्या लेकी ग्रुप अकोटच्या वतीने तालुक्यातील श्री चतुर्भुज महाराज वडाळी देशमुख येथे चोवीस जानेवारी रोजी दंत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये डॉक्टर श्री भूपेंद्र लोखंडे अंजनगाव येथून शिबिरास भेट देण्यास आले होते. त्यांनी आरोग्याची निगा राखण्यासाठी दातांची भूमिका किती महत्त्वाची आहे यावर उपस्थितांना मोलाची माहिती दिली. यानंतर डॉक्टर कुमारी अश्विनी टवले यांनी दात दातांचे ब्रशिंग पद्धत व काळजी घेण्यासाठी उपयोगी टिप्स रुग्णांना दिल्यात. या शिबिरासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री चतुर्भुज संस्थानचे प्रमुख विजय गणगणे, अरुणा जुनगरे, डॉक्टर कुमारी वैष्णवी बोरकर, डॉक्टर कुमारी अश्विनी प्रमोद टवले इत्यादी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी नवनवीन उपक्रम सावित्रीच्या लेकी हा ग्रुप वर्षभर करीत असतो. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून ग्रुपच्या वतीने हे दंत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले होते. M C N news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.